आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने नेवाळी मराठी शाळेत वह्या वाटप केल्या. प्रमुख उपस्थिती जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे साहेब यांच्या तालुका प्रमुख सुरेश पाटील, उपतालुका प्रमुख दीपक शेठ पाटील, हनुमान पाटील, विभाग प्रमुख विजय पाटील व सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
माननीय माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे आमचे कुटुंब प्रमुख यांच्या वाढदिवसानिमित्ताने पहिल्यांदा त्यांना वाढदिवसाच्या मलंगगड बाबा आणि मलंगगड विभागातर्फे लाख लाख शुभेच्छा देतोय. तसेच त्या त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने जिल्हाप्रमुख आमचे लाडके आबा बोडारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम वही वाटपाचा कार्यक्रम घेतलेला होता. त्या निमित्ताने सर्व कार्यकर्ते, उपतालुका प्रमुख दीपक पाटील, गट जिल्हा गट प्रमुख हनुमान पाटील, विभाग प्रमुख विजय पाटील, शाखा प्रमुख मनोहरजी, तसेच आपले सर्व पदाधिकारी, युवा सेनेचे पदाधिकारी या का कार्यक्रमाला सगळे उपस्थित होते आणि त्यांच्या सर्वांच्या वतीने हा कार्यक्रम यशस्वी झाला.
आणि सन्माननीय उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आपल्या बोराडे साहेब सन्माननीय विभाग प्रमुख, जिल्हा प्रमुख, कल्याण जिल्हा प्रमुख आणि सर्व मान्यवर, या विशेष म्हणजे या ठिकाणी आपल्या गावातील जे प्रमुख आहेत त्यांनी यामध्ये खूप पुढाकार घेतला आणि वह्या वाटपाचा अतिशय वेळेवरच कार्यक्रम झालेला आहे.
जिल्हा प्रमुख,
आणि आम्ही आमच्या सहकार्यांनी म्हणजे काही दोन दिवस सुट्टी असल्यामुळे तरीसुद्धा आम्ही व्यवस्थितरित्या पार पाडलेलं आहे. असंच आम्हाला तुम्ही देत राहा.
काही लागेल गरज ती आम्ही तुम्हाला हे करू. तुम्ही या ठिकाणी आलात, सर्वजण तुमचं सर्वांचं या ठिकाणी मनसोक्त असा आभार मानतो.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त यांच्या वाढदिवसानिमित्त ग्रुप ग्रामपंचायत शाळा नेवाली <clears throat> शिवसेनेच्या वतीने सुरेशजी पाटील साहेब, नेवाली जिल्हा परिषद गण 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 प्रमुख हनुमानजी बोडारे साहेब, हे आपले पाट भोई पाटील, विभाग प्रमुख विजय पाटील, शाखा प्रमुख मनोहर जाधव, युवा सेनेचे सर्व पदाधिकारी व नेवाली गावचे ग्रामस्थ लहू पाटील साहेब हे सर्व उपस्थित असताना हे कार्यक्रम भरवलेला आहे. असं
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.